मी बोलते आतमध्ये गेल्या गेल्या काहीतरी खायला देणार का?
आली रे आली. तर एवढा नाश्ता मिळाला आपल्या. तर आपल्याला जेवण आलंय. एक दोन तीन चार पाच सहा सात.
प्रवाशी माका बकवास इलो बसान बसान जरा पडाक भेटला असता.
नमस्कार मित्रांनो, मी अमोल. तर स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आजचा ट्रॅव्हलिंग ब्लॉग असणार आहे. आपण चाललोय मुंबईला आणि लग्नानंतर पहिल्यांदाच मी आणि aarushree मुंबईला चाललोय आणि आपली ट्रेन आहे vande bharat आणि त्याने पण आपण पहिल्यांदाच प्रवास करतोय. तर आजचा हा vande bharat ट्रेनचा प्रवास तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. तर चला पटापट व्हिडिओला सुरुवात करूया. एर्नाकुलम ओखा,
एर्नाकुलम ओका. त्याच्यानंतर कोणते?
त्याच्यानंतर अजून एक हा एल टी टी.
हा, मग नंतर आमची.
तर आता आम्ही पोहोचलोय कणकवली स्टेशनला. आपली ट्रेन आहे दोन वाजून सत्तावीस मिनिटांची vande bharat.
आता वाजलेत.
त्याच्या आधी दोन ट्रेन आहेत. किती वाजले? एक एकावन्न. आम्ही लवकर आलो कारण आधी आलेलं बरं असतं. दुसरी पण ट्रेन आली, एल टी टी मडगाव.
खाली आहे, खाली ट्रेन, खाली आहे ट्रेन.
हां, गर्दी नाही पण स्टेशनला गर्दी बघ.
हा, स्टेशनला गर्दी आणि उद्या तर भरपूर असते हो.
कणकवली स्टेशनला पूर्ण गर्दीच गर्दी.
पोरांची परीक्षा झाली म्हणजे उद्या लय.
आता सुट्टे पडले ना शाळेंका. चला, ह्याच्यानंतर आता आपली येतली या.
चव्वेचाळीसला ना?
हम्म चौदा चव्वेचाळीस,
आता आपली येईल, आपण जाऊया तिकडे पुढे.
अठरा नंबर डबो आपलो.
हा, ते जाऊया नंतर, मग उद्या प्रॉब्लेम होईल ना.
चला, आपले बॅगे असत एक दोन तीन.
ही मी घेते आणि ही वाली घेते, ही तुम्ही घ्या.
ओके, काय म्हणतं मग
काय ना, मी बोलते आतमध्ये गेल्या गेल्या काहीतरी खायला देणार का?
बघूया आता. आतमध्ये हॉटेल नाही आहे.
आयडिया नाही आहे की आतमध्ये काय भेटता. म्हणजे हे बोलत की जेवण भेटतं, पण आता वाजले किती?
हां,
तीन तीन वाजले.
तीन वाजत येईल रात्री.
आपण सात वाजता चहा.
संध्याकाळचा नाश्ता दिला नाही तरी बसा.
हा. विचारू घेत सात सात प्लस साडेसात पर्यंत. अच्छा.
अच्छा, ओके. तर आपली ट्रेन येते, वाटेत आहे.
ती हळूहळू जरा माझी एक बॅग आतमध्ये ठेव.
हां हो, आली रे आली. काळे काची असं.
काय
ही पूर्ण एसी ट्रेन आहे आणि खिडके नाही उघडायचे, एसी आहे.
खिडकी उघडू शकत नाही अजिबात. मग मजा काय? उलट खिडकी उघडून बंद केली मजा काय
होय, तर आपला डबा शेवटचा आहे, सी सेवन.
तुका खिडकी ओपन करूचे हत. एसी ट्रेन हा पूर्ण, डोअर पण ऑटोमॅटिक ओपन होतात.
शेवटचा डबा आपला.
हा चला, बॅगा घेऊ, हे घेऊ.
हा ते बघ, ते शेवटून देते मी तुम्हाला, चला.
आजींना जरा मदत करतो, त्यांच्या बॅगा आहेत मोठ्या. चला हा <laughs> आरामात चला. तुम्ही कुठल्या?
आम्ही घर मालवण आणि आता जातो वाशी, नवी मुंबई, दोन्हीकडे.
मालवण. ओके चला, मागच्या साईडलाच आहे. पहिल्यांदाच वंदे भारतने प्रवास करतोय.
किती नंबर आहे आपला बोलला?
पस्तीस छत्तीस. पूर्ण बंद आहेत खिडक्या. चल. तर अशा प्रकारे ट्रेन आहे, डब्बा आहे. हा बघा इकडे जेवायला.
काहीच नाही आहे ना तिथं.
अजून देऊ का नाही? बघूया देतात का. तर असं लॉक करायचंय. खालती पाणी बॉटल प्रत्येकाला.
दरवाजाच बंद झाले सगळे.
चला
हे काय आहे? पायंडल मारायचं का?
इकडे फुट रेस्ट असं ठेवायचं. सीट मागे पण जाते.
बॅग आहे ना इथे. मी कसं पाय होईल?
<laughs> तर बसून वगैरे घेतलंय आणि आता फिरायला आलोय जरा. तर कशा प्रकारे टॉयलेट वगैरे आहेत बघा. ते डोअर आहेत ना, ते ऑटोमॅटिक उघडतात. हे बघा खूप जागा आहे. तर आपली ट्रेन क्रॉसिंगसाठी थांबलेली. तर आताच एक गाडी गेली, आता आपली ट्रेन सुटेल. चला आपली ट्रेन सुटली आता. प्रवास आपला सुरू झाला आहे. बघूया आपल्या कोकण रेल्वेवरची सगळ्यात फास्ट ट्रेन vande bharat. चला किती वेळ लागतोय बघूया. ट्रेन सुटून पाच मिनिटच झाली आहेत आणि डबो काढला बाहेर.
मला असं भूक लागते, म्हणजे असं ट्रेन मध्ये असल्यावरती काही ना काय खायची सोय आहे ना.
काय आणलं?
मी तुम्हाला बोलले दिवा ट्रेनची मला काढायची आहे.
दिवा ट्रेन नाही आहे मग.
आता मी येताना दिवा ट्रेन येणार आहे.
तर उकडलेले शेंगे आणले ना,
शेंगे आणले कालच. कालच मी संध्याकाळी गेलोय पुनवऱ्याक आणि भुईमुगाचे शेंगे घेऊन येलोय.
उकळून आणलं.
उकळून आलाय. घ्या ना हो तुम्हाला.
हम्म.
तुझी आवडती ट्रेन कुठची आहे?
दिवा.
दिवा, कारण खाऊ भेटतं सगळा त्याच्यात.
सगळं मस्त.
आरुश्रीचो आवडतो विषय म्हणजे खाना. काही पण गेला की आधी खाना हव्या, बाकीचा नंतर.
हम्म. मला खाऊक लय आवडता. मग त्याच्यामध्ये कसं भेळ, ह्या सँडविच, वडापाव, समोसा सगळं येतात ना.
सगळा. हम्म
आता मी घराकडून, खरं सांगते, मी घराकडून जेवून येलय. मच्छी होती आणि ह्यांनी काल हे पण आणलेले, चिली, चिली ना,
हम्म हम्म
ती पण ह्यांनी खाऊक नाही कारण ह्यांका ऍसिडिटी होता म्हणून. ती सगळे मी फुल मी खाऊन येले.
आणि हा आता डबो उघडलेला. तर हा आहे वंदे भारतचा टॉयलेट. केवढा मोठा आहे बघा, मस्तपैकी मिरर वगैरे आहे. आणि इकडे हँडवॉश आहे. इकडे प्रेस केलं की इकडे पाणी येतं, गरम पाणी येतं. आता उन्हामुळे येतंय की माहित नाही. बंद कसं होता? Okay, automatic. इकडे काय आहे? बापरे, घाबरलो मी. हात सुकवण्यासाठी आहे. खालती जर हात नेला ना ऑटोमॅटिक सुरू होतं. भारी, मस्त. आणि एवढा मोठा डोअर आहे हा बघा, असा सरकतो. आणि हे काहीतरी आहे, हे बघा, बेबी प्रोटेक्शन सीट, छोट्या मुलांना ठेवण्यासाठी. भारीच काय ते. कसं वाटता?
काय कसं वाटतंय? चांगलं वाटतंय.
<laughs> पहिल्यांदाच अशा ट्रेनने प्रवास करतोय.
हा,
सगळं असं मोकळा मोकळा जागा खूप आहे इकडे.
मोकळा मोकळा.
हा इकडे बघा, खूप जागा आहे मध्ये. आणि हा टॉयलेट इथून असा ओपन होतो. बोगदा आला. तर मगाचपासून ज्याची वाट बघत होता ताईला.
त्याच्यासाठी फुटी चाय लागतली या.
काय काय आता
हे असं काय म्हणतात ना का, गाठी आहे, गाठी आहे,
गाठी आहे हे काय गरम हा रोटी गरम हा.
फ्रुटी आहे, गरम आहे, थंड नाही.
हे समोसा असं असं वाटतं, ह्यो गरम हा.
हा, समोसा आहे.
आणि काय बिस्किट बिस्किट असं
हा, खोलून बघते, खोलून.
माका नाही देऊता, एकट्याकच दिले नाही.
समोसा आहे. आणतील आणतील.
म्हणजे त्यांका माहिती आहे कोणाक जास्त भूक लागली आहे, त्याका आधी दिले नाही.
हे बघा, instant tea cream.
Okay, thank you.
आलं तुमचं पण ना?
Yes, माझा पण इला.
okay.
चोकोपाय पहिले लॉटी चोकोपाय खाते.
गरम आहे. हे घाटी आहे, भावनगरी गाठिया.
हम्म.
हे काय चॉकलेट आहे काय?
नाही, इन्स्टंट टी आहे, Instant tea mix आहे
हे काय आहे? Ginger instant tea. मग एका दूध लागतं, घरात घेऊन जायची काय? काठी ढव ढवळूक पण हा.
हम्म.
काय या या काय पुढलं?
लॉटी चोकोपाय.
अच्छा, चोकोबाय.
हम्म.
मस्त आहे. जेवण पण देतले काय आपल्या? खयची कंपनी आहे? Mania gold mango drink ketchup. वा, तर एवढा नाश्ता मिळाला आपल्या. जेवण देणार आहेत की माहित नाही, बघूया. एवढंसच आहे पेटुकलो.
हे आपण घरी घेऊन जाऊया तुमचं केचप.
काय हां, कसो हा बघा ती विरणीवर मिळता तसो हा.
माझा लो वापर.
भाजी एकदम ह्या वाटतं ना, पांढरी आहे.
हम्म.
मी बघते ना, गरम गरम असा त्याच्यामुळे जरा बरा वाटता. मस्त होता ह्या माका आवडला.
माका नाही आवडला म्हणून तुमका दिले.
म्हणजे गरम हा थोडासा <laughs> तरी पण चव बरी आहे.
थंड नाही हा.
थंड असतं तर अजून मजा येईल असती.
हम्म.
ट्रेन आली आहे. कुठची हा? मडगाव
मडगाव.
म्हणजे मांडवी.
मांडवी.
चला आता आपली सुटेल. इकडे समोर ना स्पीड वगैरे दाखवतं, म्हणजे कितीच्या स्पीडने चालली आहे ट्रेन आपली, सगळे डिटेल्स तिकडे दिसतात. आणि स्क्रीनवरती पुढचं स्टेशन आणि टाइम. आता थांबली आहे त्याच्यामुळे zero K M P H. आपलीवाली train सुटली की बाजूवाली?
ती वाली.
ती नाही, आपली सुटली. ही बघ या साईडला बघ, ती थांबली आहे, आपली सुटली.
नाही, ती सुटली.
अरे इकडे बघ या साईडला.
अरे हो हो, सॉरी.
<laughs> हे अपनावाला ट्रेन छुटा या बाजूवाला? गजोदर राजू श्रीवास्तव माहिती आहे? काय माहिती आहे तुका मग? रत्नागिरी
हा.
थोडीशी लेट आहे ना. किती वाजले?
काय माहिती.
पाच बारा, सोळा पंचावन्नचा टाइम आहे, थोडीशीच लेट आहे. या ट्रेनमध्ये काय प्रॉब्लेम आहे माहिती आहे? वडापाववाले आतमध्ये नाही येऊ शकत,
मला सँडविच पाहिजे, घेऊन या ना. ते बघा आहे ना, जा ना लवकर.
काचीमधून नाही येऊ शकत.
बाहेर आहे ते बघा.
तर वडापाववाले बाहेरच थांबले आहेत, कारण डोअर ऑटोमॅटिक बंद होतात. तर आपण वडापाव घेतलाय आणि आरुश्रीला घेतलाय सँडविच. किती? चाळीस रुपये आणि या तीस रुपये दोन वडापाव.
दिवस वाटूक लागला. हा,
ते बघ, त्या दादांकडून घेतला. <laughs> काचीमुळे प्रॉब्लेम झाला. तर आता संध्याकाळचे साडेसात वाजले आहेत आणि या कंटाळलेला दिसतंय.
हे पण नाहीये
काय नेटवर्क पण नाही.
नीट. हा,
तर मला वाटलं होतं की ते टी व्ही वगैरे असेल स्क्रीन, पण तसं काहीच नाहीये.
<laughs> आणि मी एका सांगते कार्टून लावून
काय
होय करा.
पकड गो. अरे वा, जेवण इला.
काय एवढं साखर डब्यामध्ये?
<laughs> सहा सहा डबे कसले आहेत काय मग.
आणि एक रोल आहे,
रोलमध्ये चपाती असतात कदाचित, थोडंसं राईस आणि बाकीचं माहित नाही. ओपन करून बघू का.
दही आहे.
हे दही आहे. ही बोलते की आपल्यालाच कसं आलंय. त्यांका समजलं की भुकेलेली माणसं हीच असत, संध्याकाळपासून खातत.
सांगा ना असं का? पण असं का आधी ते सांगा.
तर आपल्याला जेवण आलंय. एक दोन तीन चार पाच सहा सात सात आयटम्स आहेत. तर आपल्याला भेटलाय राईस.
ह्याच्यामध्ये राईस असा. तुम्ही माती केल्यावर अरे यार मी पण अंगावरतीच पकडते.
हळू हलता हा गाडी.
आणि ह्याच्यामध्ये रसगुल्ला, रसगुल्ला आहे.
अंडा, <laughs> रसगुल्ला.
ह्याच्यामध्ये रोटी असेल, कन्फर्म आहे.
याच्यात काय
काय भट बटाट्याची भाजी आहे.
बटाट्याची.
हा,
ओके. आणि काय याच्यात डाळ आहे.
नाही अजून कोणाचं तरी जेवण येते. हे काय आहे?
हे चिकनचं रस्सा वाटतं.
आणि त्याच्यामध्ये
त्याच्यात डाळ आहे, माहिती आहे माका.
हा ह्याच्यामध्ये
मी ओपन केलंय पण सांडली माझ्या पॅन्टवर. शी बाबा.
ओके, ह्याच्यामध्ये डाळ आहे का?
हा डाळ आहे.
ओके,
तर आरुश्रीने थोडंसं संपवलंय, थोडंसं म्हणजे सगळंच संपवलंय, थोडंसं राहिलंय. कसं वाटलं?
ऍक्च्युली ना इथली बटाट्याची भाजी चांगली आहे आणि वरण चांगली आहे. चिकनला म्हणजे अजिबात टेस्ट टेस्ट असा.
चिकन नाही, मसाला नाही चांगला एवढा.
हम्म. त्यांका सांगूक होतो माका म्हणजे मसाल्याची ऑर्डर देवा.
त्यांका मालवणी.
मी त्यांका मालवणी मसाला मस्तपैकी देते, सुंदर असो.
हां
आणि आणि काय वरण एक नंबर असा.
ओके.
भात भाजी पण चांगली आहे. अजून तुमका
तर दही दिलंय आपल्याला आणि ते हे काय रसगुल्ला,
हम्म
रसगुल्ला
दगड आहे दगड.
दगड कडक हा,
हम्म लय टेस्ट टेस्टला छान आहे.
खडीसाखर नाही ना. हा
हम्म.
तर आता पुढचं स्टेशन आहे पनवेल आणि ट्रेन बघा एकशे सहा एकशे सातच्या स्पीडने चालली आहे. तर आता आलंय पनवेल, रात्रीचे नऊ वीस झाले आहेत. तर आता ठाण्याला बघूया, दहा वाजतील असं वाटतंय. आता आपल्याला डायरेक्ट पुढच्या स्टेशनला उतरायचंय ठाण्याला. Door close. तर मित्रांनो फायनली मुंबईत पोहोचलोय, ठाण्याला पोहोचलोय आणि आता आपल्याला जायचंय विक्रोळीला. काही गडबड झाली सगळी, आता लोकलने जायचंय.
काय कडा
कसा वाटला
काय कसा वाटला? भारी वाटला.
प्रवास?
प्रवाशी माका बकवास इलो बसान बसान जरा पडाक भेटला असता बाकीच्या.
आपल्यासारख्या माणसांका vande bharat ओके नाही, कारण आपल्या एसीची सवय नाही, त्याच्यामुळे खूप डोक्या दुखता माझा.
हा माझं पण डोकं दुखला आणि असं हे होतंय मळमळल्यासारखं.
हा हम्म. जेवण पण ए क्वालिटीचा नाही, म्हणजे नॉर्मल असा, तुमका जास्त एक्सपेक्टेशन नाही.
नॉर्मल. आणि म्हणजे कशामध्ये मीठ कमी होतं, सगळ्यामध्ये मीठ कमी होतं.
हा तर आता आपल्याला जायचंय विक्रोळीला दादाजवळ.
मीठ पण दिलेलं. हा.
तर आता आम्ही थांबलोय आणि आता आम्ही थांबलोय चार नंबर प्लॅटफॉर्मवरती स्लो लोकलसाठी.
<laughs>
विक्रोळी स्टेशनला पोहोचलोय आणि काकी भेटल्यात राजापूरच्या.
आणि त्यांनी मी आणि त्यांनी काकांना तिकडे वरतीच ठेवून आलेत परत भेटायला.
हा ऍक्सिलेटरवर दिसले, हात दाखवले, परत रिटर्न आले.
हा हात दाखवला परत आले.
<laughs> Thank you.
चालेल चालेल, शुभ महात्म्य.
<laughs>
हा जायला आता दाखवेन मी मी बघते सहसा.
हॅलो. अच्छा
अजून एक काका.
चालेल, छान वाटलं.
हे बघा.
हा होय
थांबत असाल तर ये उद्या दिवाळीला आमच्याकडे
होय होय.
हो हो.
इथे.
लाइटिंग बघा किती सुंदर केलेली असा.
लय भारी. हा, मुंबई दिल्यासारखे वाटला. आणि ट्रेनचं धकधक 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 आवाज त्याच्यामुळे लय भारी वाटला.
पूर्ण
म्हणजे असा पहिल्यांदाची कामावरची माझ्या फिलिंग येऊ लागली आता. मस्त.
काळोखात दिसतोस की नाही काय माहित.
काय माहिती दिसतंय का, don't know.
तर मित्रांनो, फायनली विक्रोळीला पोहोचलोय. बारा दाब दादाजवळ जायचंय.
असे आतमध्ये येतात जसं की मला माहिती आहे आणि हय येऊन थांबतात. म्हणजे त्यांका असं वाटतं म्हणजे मी डायरेक्ट प्रेस करतले, म्हणजे जसं काय माका माहितीच असा.
हा हा एक दोन
आणि नंतर थंय येऊन नंतर आठवतं खरं का माहिती नाही, नंतर आणलं बारा धाव.
तीन तीन बोजा आहेत आपल्याकडे आणि लोकल मधून गर्दीतून असे धडपडत इलो. तर मित्रांनो, सकाळ झाली आहे. स्वप्ननगरी मुंबई. बिल्डिंगा बघा केवढ्या मोठ्या आहेत. तर रात्री आम्ही साडेदहा अकरा वाजता घरी पोचलो आणि येऊन डायरेक्ट झोपलो. तर ट्रेनचा प्रवास म्हटला तर ठीकठाक होता, टायमिंगवरती होती, फक्त अर्धा तास लेट होती ट्रेन. आणि आतमधला एक्सपिरियन्स म्हटला तर सीट ज्या होत्या त्या ठीकठाक होत्या, जास्त मागे जात नव्हत्या, थोड्याशाच मागे जात होत्या. आणि जेवण पण एकदम ठीकठाकच होतं, एकदम काय असं भारी नव्हतं. आणि वंदे भारतची तिकीट आहे पंधराशे तीस रुपये, म्हणजे दोन कॅटेगरी आहेत, पंधराशे तीस आणि अठ्ठावीसशे पंचवीस अशी काहीतरी सेकंड कॅटेगरी आहे. तर आम्ही पंधराशे तीस रुपयाची तिकीट काढली होती. जवळपास सात सात तासापेक्षा जास्तच लागले. आणि त्याच्यापेक्षा असं वाटत होतं आम्हाला की जनशताब्दीची काढली असती तर बरं झालं असतं, एक दोन तास एक्स्ट्रा लागले असते. आम्हाला जास्त ए सीची सवय नाही आहे, त्यामुळे डोकं पण दुखत होतं. तर ओव्हरऑल असा एक्सपिरियन्स आहे. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट्समध्ये सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया आता लवकरच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.
To change your